हाय एव्हरीवन, मी श्वेता, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत दोन प्रकारच्या उपवासाच्या रेसिपीज. ह्या रेसिपीज तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. पहिली आहे नायलॉन साबुदाणा पोह्यांचा चिवडा आणि दुसरी आहे बनाना वेफर्स. चला रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये नायलॉनचे पोहे जे आहे ते तळून घेत आहे. हे ग्रोसरी शॉपमध्ये तुम्हाला मिळून जातील. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवावी. व्यवस्थित फुलेपर्यंत तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता छान असे फुललेले आहेत. तर अशा पद्धतीने मी नायलॉनचे पोहे तळून घेतले. सेम तेलामध्ये मी नायलॉनचा साबुदाणा सुद्धा तळून घेत आहे. हे सुद्धा तुम्हाला कुठल्याही ग्रोसरी शॉपमध्ये मिळून जातील. नायलॉनचा साबुदाणा तळताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवावी आणि थोडंसं दूर उभं राहावं, कारण चाळीस ते पन्नास टक्के साबुदाणा तळून झाल्यानंतर तो अंगावर उडण्याची शक्यता असते. सतत हलवत राहावं जेणेकरून साबुदाणा सगळीकडून व्यवस्थित असं फुलेल. आणि हा साबुदाणा तळायला थोडा वेळ लागतो. पोहे जेवढ्या लवकर पद्धतीने तळल्या जातात, साबुदाणा तळायला तेवढाच वेळ लागतो. म्हणजे एक बॅच तळायला आपल्याला जवळपास पाच ते सहा मिनटं लागतात. तर बघा अशा पद्धतीने मी हे साबुदाणासुद्धा तळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मी थोडं लांब उभी आहे कारण ते उडायला सुरुवात झाली होती. तर अशाच पद्धतीने सगळ्या साबुदाणा जो आहे मी तो तळून घेतलेला आहे. आपल्याला जेवढ्या क्वांटिटीमध्ये चिवडा बनवायचा आहे तेवढ्या क्वांटिटीमध्ये आपण तळून घेऊया. सेम कढईमध्ये मी बटाट्याचा किससुद्धा तळून घेत आहे. किस तळताना गॅसची फ्लेम लो ठेवावी. रेडीमेड किस आहे, म्हणजे विकत आणलेला, मी घरी बनवलेला नाही. गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही, नाहीतर बटाट्याचा किस जो आहे तो जळायला सुरुवात होते. सेम तेलामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणेसुद्धा तळून घेत आहे. तुम्हाला दाणे जास्ती आवडत असेल तर अर्ध्या वाटीऐवजी तुम्ही एक वाटीसुद्धा घेऊ शकता. शेंगदाणेसुद्धा आपल्याला व्यवस्थित असं लो मीडियम फ्लेमला तळून घ्यायचे आहेत. गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला मिरची तळायची आहे, त्यामुळे गॅस बंद केलेला तरी चालेल. याच्यावर मी लाल तिखट घालणार नाही, त्यामुळे मिरची मी जास्ती प्रमाणात घेतलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने हे मी तळत आहे जेणेकरून अंगावर उडणार नाही. तुम्ही लाल तिखट वापरत असाल तर मिरचीचं क्वांटिटी कमी घेतली तरी चालेल. व्यवस्थित तळून झाल्यानंतर हे सुद्धा आपण त्या पोह्यांवर घालून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने सगळे जिन्नस जे आहे मी ते तळून घेतलेले आहे. यावर आता आपण चवीनुसार मीठ ॲड करूया. मी सेंधव मीठ ॲड करत आहे कारण उपवासासाठी बनवत आहे. तुम्ही नॉर्मल रेग्युलर जे मीठ असतं आपलं ते खात असाल तर ते टाकलं तरीही चालेल. त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
तुम्हाला लाल तिखट आवडत असेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा यावर वापरू शकता. तुम्हाला थोडा गोडसर चिवडा हवा असेल तर पिठी साखर म्हणजे साखर थोडी मिक्सरला बारीक करून तीसुद्धा याच्यावर ॲड करू शकता. व्यवस्थित मिक्स करून एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही हा भरून जवळपास दहा ते पंधरा दिवस हा चिवडा खाऊ शकता. चला तर मग आता बघूया आपण दुसरी रेसिपी. ही सुद्धा तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता, बनाना वेफर्स. जर बनाना जे आहे त्याचा आपण साल काढूया, तर जे शेंडा वगैरे जे असतं ते कट करून घेतलेलं आहे. जिथून उभा भाग असतो तिथे कट करून घेऊया. बघा अशा पद्धतीने, म्हणजे साल निघायला खूप इझी जातं. बघा अशा पद्धतीने मी साल काढत आहे आणि खूप इझिली निघतं. व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल अशा पद्धतीने हे साल निघतं. तर सगळ्या केळीची आपण एकदमच काढणार नाही, दोन ते तीन केळीची मी आधी काढून घेतलेली आहे. एका वाटीमध्ये अर्धी वाटी पाणी आणि थोडं मीठ घातलेलं आहे. तुम्ही उपवासासाठी नसेल करत तर तुम्ही याच्यामध्ये हळद घातली तरीही चालेल. तेल कडकडीत गरम झालेलं आहे, गॅसची फ्लेम लो केलेली आहे. त्यानंतर जे ज्यांनी आपण बटाटा वेफर्स बनवतो त्यांनीच आपण बनाना वेफर्ससुद्धा बनवून घेऊया. बघा अशा पद्धतीने एक बॅच आपली बनाना वेफर्स करून झालेली आहे. यावर आपण थोडंसं मिठाचं पाणी ॲड करूया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पाणी म्हणजे पाणी तेलामध्ये टाकलं तरी ते अंगावर उडत नाही. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे आणि लो टू मीडियम फ्लेमलाच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. वेफर्स जे आहे ते थोडे ट्रान्सपरंट व्हायला सुरुवात होते. बघा लो टू मीडियम फ्लेमला वेफर्स छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे आणि एका टिश्यू पेपरवर मी हे काढून घेत आहे. तुम्हाला ह्या दोन्ही रेसिपीज आवडल्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया छानशा अशा उपवासाच्या रेसिपीजसोबत. तोपर्यंत बाय.